शैक्षणिक प्रथम सत्रास आज पंधरा जूनपासून सुरुवात झाली आहे. नवीन गणवेश, नवीन शाळा, पाठीवर दप्तर, हातात वॉटर बॅग अशा अवस्थेत चिमुकले आज शाळेत दाखल झाले. नगर शहरातील सविता रमेश फिरोदिया प्रशालेत मुलांच्या स्वागतासाठी शाळेच्या बाहेर आकर्षक अशी फुग्यांची कमान व रांगोळी काढण्यात आली होती. पहिलाच दिवस असल्यानं मुख्याध्यापकांसह शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन व औक्षण करून स्वागत केलं. शहरासह ग्रामीण भागातील प्रत्येक शाळा या विद्यार्थ्यांनी गजबजून गेल्या होत्या. सुटीच्या दिवसात अनेक विद्यार्थी नातेवाईकांकडे जाऊन सुटीचा आनंद लुटतात. मात्र दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळ्याची सुटी संपून आज पंधरा जूनपासून शाळेची पहिली घंटा वाजली आहे. विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवानिमित्त शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. पंधरा जून हा शाळेचा पहिला दिवस असल्यानं अनेक पालक विद्यार्थ्यांनी शाळेची पूर्वतयारी केली होती. यावर बोलताना मुख्याध्यापिका योगिता गांधी काय म्हणाल्या ते पाहूयात.
आज शिशु संगोपन संस्था संचलित सविता रमेश फिरोदिया प्रशालेमध्ये तब्बल दोन महिन्यानंतर आमच्या प्रशालेतील विद्यार्थी शाळा प्रवेशोत्सवामध्ये एकत्रितपणे अगदी उत्साहाने सामील होत शाळेमध्ये अगदी किलबिल करत पक्ष्यांप्रमाणे आज शाळेमध्ये मुलांनी धाव घेतलेली आहे आणि मुलांचे ते प्रफुल्लित चेहरे पाहून आम्हा शिक्षकांनाही खूप खूप आनंद वाटला. आमचे दोन महिने जी आमची शांत होती ती शाळा आज मुलांच्या किलबिलाटांनी भरून गेलेली आहे. छोट्या छोट्या मुलांचे ते छान छान नवीन दप्तर, युनिफॉर्म आणि त्यांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता आणि आनंद हे दोन्ही मिश्र भाव पाहून त्यांच्याविषयी खूप आपुलकी एक मनात निर्माण झाली. या सर्व मुलांचं आमच्या शिशु संगोपन संस्थेच्या वतीने आणि सवि संस्था संचलित सविता प्रशालेच्या वतीने आज मोठ्या उत्साहाने गुलाब पुष्प देऊन व औक्षण करून ह्या मुलांचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या भावी जीवनाच्या उन्नतीसाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करून ह्या मुलांचा विकास साधणार आणि या नवीन शैक्षणिक वर्षात शाळेचा आणि मुलांचा विकास करून त्यांचा समाजामध्ये नावलौकिक प्राप्त करू अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.